रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं Travel With RDM ह्या चॅनलवरती. तर मित्रांनो, चला सकाळ झालेली आहे, आंघोळ वगैरे उरकून घेऊ आणि त्यानंतर नाश्ता करू, नाही तर डायरेक्टली जेवण करू, कारण की आता वाजलेत 11. आपल्याला आज उशीर झाला उठायला आणि पूर्ण पार्किंग देखील खाली झालंय बघा. आपण आंघोळीला जायच्या पहिलं आपल्या गाडीवर बघा किती धूळ बसलेली आहे. चला तर एकदा गाडी साफ करूया, त्यानंतर जाऊया आंघोळीला. तर भावांनो, आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि हे बघा आमच्या ड्रायव्हर लोकांसाठी हॉटेल एकदम पॉश बांधतात बरं का, पण आम्हाला आंघोळीला बघितली कसली जागा दिलेली. काय बोलताल यावर तुम्ही सांगा बरं मला, कमेंट करा, कमेंट मध्ये नक्की सांगा जावा तुम्हाला कसं वाटतंय असल्या जागा बघून. पण मजबुरी का नाम महात्मा गांधी, त्यामुळं मी व्हिडिओत वारंवार सांगत असतो की गाड्या घेऊ नका आणि स्वतःच्या हाताना जीवाचे हाल करून देखील घेऊ नका. जेवण करायला आज आपण मागवलं आहे पनीर तुफानी, तुम्ही बघू शकता. चला जेवतोय. आपल्याला लोड मिळाला आहे नाशिकचा. आता जाणार आहोत आपण सुरत ते नाशिक आहे 180 किलोमीटर, 20 रुपये किलोमीटरना भाडं लागलंय, बस झालं आपल्याला, कारण मरमर नाही करायची जास्त. खूप पळालो, 2-3 ट्रिपा झाल्यात ना आपल्या. चला जाऊया सुरतसाठी भरण्यासाठी. आपण ऍक्च्युअल सुरतपासून 25 किलोमीटर अलीकडेच थांबलो होतो, म्हणजे नवसारी पण नाही आणि सुरत पण नाही, असं सेंटरला आपण थांबलेलो होतो. चला तर जाऊया सुरतला भरण्यासाठी. पार्टीचा फोन आलेला आहे, लोकेशन आलेलं आहे. आपलं भाडं आहे ना कालच कन्फर्म झालं होतं, पण ते काय बोलले की मामा आपलं मटेरियल तयार व्हायला लागलं, तुम्हाला थांबावं लागेल. म्हटलं साहेब गाडीवाला आहे तेवढं तर करू शकतो. आणि शेवटी आपल्याला लोड देखील मिळाला नाही काल. तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये, आपण काल पूर्ण दिवसभर आराम केला आणि आज शेवटी आपल्याला लोड मिळाला आहे नाशिकचा कंपनीचा, जे खाली नाव चालू आहे ना ह्या कंपनीचा. कारण की आपल्याला तुम्हाला माहिती आहे आपण शिकलेलो नाहीये, आपल्याला इंग्लिश जास्त येत नाही, त्यामुळे हे नाव जे शो करताय ना खिपला, तर त्या कंपनीत जातोय आपण, अंबड MIDC खाली करायची. चला तर जाऊया भरण्यासाठी. आपण पोहोचलो या कंपनीत भरण्यासाठी आणि ही कंपनी बघू शकता तुम्ही, शिवशक्ती इंडस्ट्रीज. मला वाटतंय सगळं जे आहे ना तर ते याचं मटेरियल बनतंय, सुदर्शन पॅनल वगैरे. चला आता करतोय आराम, बोलले 4 वाजेपर्यंत आराम करा. आपली गाडी लोड झालेली आहे आणि तुम्ही हे बघू शकता मटेरियल हे आलेलं आहे आपल्या गाडीमध्ये. चला तर निघूया आता नाशिकसाठी. पेपर भेटलेले आहे आपल्याला आणि तुम्ही गाडी पण बघू शकता. चला तर निघूया आता नाशिकसाठी, लवकरात लवकर जायचं. आता वाजले 6, 6:30 वाजले असतील.
10, 11, जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत जाऊन नाशिकमध्ये आपला आपला आराम करूया, म्हणजे उद्या सकाळी फ्रेश मूडमध्ये कुठलं ना कुठलं भरता येईल. आजचा दिवस आपल्याला माळवलेला आहे गुजरातमध्ये, परंतु एक चांगली गोष्ट झाली मित्रांनो की आज आपली गाडी भरून निघाली. या गुल्फी खायला आपण गुल्फी घेतलेली आहे आणि ही आपली गाडी. आणखीन मित्रांनो आपल्याला 150 किलोमीटर राहिलंय फक्त. आता आपण डिझेल भरण्यासाठी थांबलोय वाजदामध्ये आणि गुजरातमध्ये. आणि तुम्ही हे बघू शकता, इथला डिझेलचा रेट आहे 90 रुपये 87 पैसे. चला तर भरतोय डिझेल. आपल्याला सापुताऱ्याचा घाट चालू झालाय आता. रात्र असल्यामुळं तेवढं काय स्पष्ट दिसणार नाही तुम्हाला. सापुतारा घाट चढून गेल्यानंतर तुम्हाला बोलतोय मी. तर भावांनो आपण आलोय सापुतारा घाट चढून आलोय आता. तर आपण आलोय बघा आपल्या आपल्या महाराष्ट्रात. एक 15-20 मिनिटातच पोहोचतोय आपण मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात. तुम्ही बघू शकता हा सापुताऱ्याचा वॉटरफॉल. रात्रीचा एवढा क्लिअर नाही दिसत, पण दिवसा इकडं थांबता नाही येत, इकडं पोलीसवाल्याचा बंदोबस्त असतो इकडं. चला निघूया, आपलं पटकन जायचंय म्हणजे झोप पण होईल, अजून जेवण बाकी आहे आपलं. चला जेवायला थांबलोय आपण. आणि तुम्ही हे बघू शकता हॉटेल गुजरातीचे, म्हणजे अजून आपण महाराष्ट्र बॉर्डर मध्ये नाही गेलो, पण पुढं उघडं भेटतं का नाही भेटतं त्यामुळं म्हटलं एकदा जेवण करून घ्यावं, पण थंडीलाही तुफान इकडं. चला जेवतोय. आपण पोहोचलो आहे नाशिक अंबड MIDC मध्ये. आपल्याला काही कंपनी सापडलेली नाही आणि पार्टीला आता निम्या रात्री फोन लावणं पण बरोबर नाहीये, त्यामुळं आपण झोपूया. आपला रेग्युलरचा ट्रान्सपोर्ट ही ठरला एक जेजूरकर साहेब म्हणून, त्यांच्या ऑफिसला आलोय, झोपतो, बाकी बघूया सकाळी. राम राम ड्रायव्हर भावांनो, झोप झालेली आहे आपली, 7:30 वाजत आहे. आणि आज होऊ शकतं बरं का एखाद्या वेळेस आपल्याला मुंबई जावं लागणार आहे. आणि जर मुंबई नाहीच झालं तर शेवटी छत्रपती संभाजीनगर, कारण की आपण निघालेलो आहे मागच्या गुरुवारी संध्याकाळी घरनं. आज तब्बल 8 दिवस झाल्यात. आता घरच्यांना पण वेळ द्यायला पाहिजे हो.
चला, पहिलं कंपनीवाल्याला फोन करतोय आणि लोकेशन मागून घेतो. आणि जेजूरकर साहेबांच्या ऑफिस पासनं एक 3 किलोमीटर आपल्याला खाली करायला जायचंय. चला तर, आपण आलोय मुंबई धुळे ब्रिज खाली. गल्ली बोळ्यानं जावं लागलं यावेळेस. बघा हे मटेरियल, नवीन नवीन डेव्हलप होणारा एरिया आहे मित्रांनो. चला, गाडी खाली करतोय, त्यानंतर बघूया आज कुठला लोड मिळतो, नाही तर संध्याकाळी आपल्या आपल्या घरी छत्रपती संभाजीनगरला. याला म्हणतात नाशिकची माणुसकी. यांचं नाव आहे सोनोने भाऊ. हे बोलले, मामा तुम्ही रात्री आले की ज्या वेळेला आलेत ना नाशिकमध्ये त्यावेळेसच फोन करायला पाहिजे होता का, जेणेकरून तुमची झोपायची सोय लागली असते आमच्या ऑफिसमध्ये. आपल्याला वाटलं कंपनीचा माल आहे, ऍक्च्युअल तो आता बिल्डिंग मध्ये खाली होतोय. चला असू द्या, काय नाही, माणुसकी अशीच मराठी माणसात जिवंत राहावी. चला तर, फायनली आपली गाडी नाशिकमध्ये खाली झालेली व्यवस्थितरित्या आणि आता जवळपास 12 पण वाजायला लागली. बघूया, थोडंफार जेवण वगैरे करूया आणि बघूया आजचा लोड कुठं भेटतो कुठं नाही. नाही तर आपलं भाडं फिक्स आहे, गोपी ट्रान्सपोर्ट नाशिक, पंचवटी चौक, तिथून छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, वैजापूर, येवला पिवला कुठलं तरी गाडीत भरायचं आणि निघून जायचं. कारण कसं आहे माहिती आहे का, गाडी उभा ठेवायला पुरत नाही. आणि ऑलरेडी तुम्हाला मी ह्या अगोदर देखील सांगितलंय की 8 दिवस झाले साधारण आता आपल्याला घरी जाण्याचं महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आजचा हिशोब तर आपल्याला 20 रुपये किलोमीटरना भाडं लागलं होतं, 1,500चा डिझेल लागलाय, टोल नाके लागले 300 रुपये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब आणि एक हाईप नक्की करा मित्रांनो Travel With RDM ह्याच चॅनलला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.